नमस्कार मित्रांनो, आज आपण मला भावलेली कविता या सदरात कविवर्य सुरेश भट यांची मनात घर करून ठेवणारी एक सुप्रसिद्ध गझल ऐकणार आहोत. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतेच तुझे हृदयाशी मी फास कवळले होते. नुसतेच तुझे हृदयाशी मी फास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.